पाहू शकता, अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत असा खमंग ढोकळा. रेसिपी अगदी सोपी आहे, पण तुम्हाला संपूर्ण पाहावी लागेल. बरेच जण ढोकळा करतात परंतु स्पॉन्जी होत नाही किंवा कुठेतरी फसतो आणि खायला गेलं की घशात लागतो. तर ही रेसिपी फॉलो करून एकदा ढोकळा करूनच बघा. आता इथे मी एक वाटीचं मेजरमेंट तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता जी तुमच्या घरी अवेलेबल असेल. तर आता मी इथे एक वाटी चण्याचं पीठ घेत आहे. कोणतीही वाटी घ्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच वाटीने आपल्याला बाकीचंही प्रमाण घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते मी घरी दळलेलं पीठ आहे आणि ते चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे काय होतं, त्याचे जे पोर्स असतात ते ओपन होतात आणि ढोकळा आपला स्पॉन्जी होण्यास मदत होते. ही पहिली टीप आहे. त्यानंतर आता पिठात आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हळदसुद्धा अगदी कमी प्रमाणातच टाकायची, कारण जास्त हळद पडली तर ढोकळा कडवट होतो. आणि चवीप्रमाणे मीठ. आणि ज्या वाटीने आपण चण्याचं पीठ घेतलेलं आहे सेम त्याच वाटीने आता आपल्याला दह्याचं आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. दही अर्धी वाटी आणि पाणी अर्धी वाटी हे प्रमाण आहे. पाणी घेताना एक चमचाभर पाणी मी कमी घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी ते पाणी कमी का घेतलेलं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. ढोकळा करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमचं प्रमाण चुकता कामा नये. प्रमाण जर चुकले तर मात्र ढोकळा फसू शकतो. त्याच्यामुळे अगदी तंतोतंत तुम्हाला प्रमाण सगळं मोजून व्यवस्थित घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते छान आपल्याला एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अजिबातसुद्धा गुठळ्या होता कामा नये, अगदी स्मूथ असं तुमचं मिक्सचर व्हायला पाहिजे आहे. आता मी त्या रवीच्या साहाय्याने हलवून तर घेतले, पण हा मी स्पॅच्युला घेतलेला आहे. का तर स्पॅच्युलामुळे ना आपलं जे पीठ आहे ते छान मिक्स होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे बाजूला जे भांड्याचं जे सगळं हे लागलेलं आहे तेही लागत नाही, पूर्ण भांडं अगदी साफ होतं, म्हणजे आपलं पीठ वेस्ट होत नाही. आणि छान जवळपास 5 ते 7 मिनटं तुम्हाला हे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचं टेक्स्चर जे आहे ते अगदी स्मूथ तयार होईल. आणि आता हे झालेलं आहे. आता हे आपल्याला 10 ते 15 मिनटं कमीत कमी झाकून ठेवायचं आहे. मी याला जवळपास एक तासभर झाकून ठेवलं होतं.
ढोकळा शिजवण्यासाठी उंच असा टीन आपल्याला घ्यायचा आहे.
आता मी याच्यामध्ये शिजवायला ठेवणार आहे तो टीन घेतलेला आहे. तुम्ही कुठलंही ताटही घेऊ शकता. टीनला व्यवस्थित मी आता ग्रीसिंग करून घेतलेलं आहे तेलाने. तेलच लावून घ्यायचं आहे, बाकी पेपर वगैरे याच्यामध्ये काही टाकायचं नाही, फक्त तेल लावून घ्यायचं आहे. आपलं जे 1 तासानंतरचं पीठ आहे किंवा 10-15 मिनटं तुम्ही ज्या अंदाजाने ठेवाल त्यानंतरचं पीठ आहे, त्या अगोदरच तुम्हाला पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि तो टीन जो आहे तो ग्रीसिंग करून घ्यायचा आहे ऑइलने. आता यामध्ये मी बेकिंग पावडर जी आहे ती आपला जो पोह्यांचा चमचा असतो तो अर्धा चमचा बेकिंग पावडर मी घेत आहे, बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर अर्धा चमचा मी घेत आहे.
जो आपण पोह्यांचा रेग्युलर चमचा असतो तोच मी इथे यूज केलेला आहे. अतिशय सोपं आहे, परंतु तुम्हाला व्यवस्थितपणे लक्ष देऊन हे करायचं आहे. अर्धा चमचा मी आता त्याच्यामध्ये बेकिंग पावडर मिक्स केलेली आहे. आता हे मला छान हलवून घ्यायचं आहे. यामुळे आपला जो ढोकळा आहे तो हलका होण्यास मदत होते आणि स्पॉन्जीसुद्धा. आणि याच्यामध्ये सिक्रेट म्हणजे इनोचा आहे. यामध्ये तुम्ही बेकिंग सोडा न यूज करता तुम्ही
रेग्युलरचा इनो यूज करायचा आहे, कोणताही फ्लेवरचा इनो यूज करायचा नाही.
आणि एक चमचा जे पाणी मगाशी मी घेतलं नव्हतं ते आता एक चमचा पाणी मी इनोवरती टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्ही कोणतीही वाटी यूज करा आणि त्या वाटीमध्ये जवळपास 150 ते 175 ग्राम पीठ होतं. इनो मिक्स करायच्या अगोदर टीनला ग्रीसिंग करून घेणं आणि पाणी उकळायला ठेवणं ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी करून घ्यायच्या, त्यानंतरच इनो ॲड करायचा आहे. आता इनो ॲड केल्यानंतर लगेचच आपल्याला ते मिश्रण ठेवायचं नाही, लगेचच आपल्याला ते शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. ही प्रोसिजर तुमची पटापट झाली पाहिजे. जर ह्याच्यामध्ये तुम्ही वेळ लावलात तरीही तुमचा ढोकळा व्यवस्थित शिजला जाणार नाही, अगदी घास बसल्यासारखा होतो. त्यामुळे ही प्रोसेस पटापट तुम्हाला फॉलो करायची आहे. आता तिथं पाणी माझं उकळलेलं आहे छान. आता यामध्ये हा मी टीन ठेवून घेत आहे. आणि नेहमी आपला सगळ्यांचाच एक होणारा प्रॉब्लेम म्हणजे आपण ह्याच्यावरती जे झाकण ठेवतो त्या झाकणामुळे काय होतं की पाणी जे ते आपल्या ढोकळ्यावरती पडतं आणि तो ओला होतो. तसं होऊ नये म्हणून मी एक कपडा टाकलेला आहे आणि त्या कपड्याच्या वर ते झाकण आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की झाकणाला पाणी धरत नाही आणि ढोकळ्यावरती अजिबात पडत नाही. आता 25 मिनटं झालेली आहेत. मी 25 मिनटं शिजायला ठेवला होता आणि झाकण काढलेलं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता ढोकळ्यावर जराही पाणी पडलेलं नाही आहे. आणि सुरी मी ह्याच्यामध्ये घालून पाहिली की याला अजिबातही मिश्रण लागलेलं नाही, म्हणजेच आपला ढोकळा छान शिजलेला आहे. आणि पाहू शकता झाकण झाकल्यावरती आपण सुती कपडा टाकून मग झाकण ठेवलं होतं, त्यामुळे ढोकळ्यावरती पाणी जराही पडलेलं नाही आहे. आणि आता ढोकळा आपण त्यातून बाहेर काढू आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आणि थंड करायचा तो पूर्ण फॅनखाली न ठेवता एखादा सुती कपडा घेऊन तोच आपल्याला त्याच्यावरती झाकण टाकायचा आहे आणि नॉर्मल आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आता आपला ढोकळा थंड होतोय तोवर आपल्याला ह्याचा तडका जो आहे, फोडणी जी आहे ती तयार करायची. यासाठी तेल टाकलेलं आहे. तेलात मी राई टाकून घेत आहे. राई बारीक असेल तेवढी तुम्ही यूज करा. कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत, थोडा हिंग टाकलेला आहे. हवी तर तुम्ही मिरचीही टाकू शकता. मीही 2-3 मिरच्या टाकलेल्या आहेत, का तर तो एक फ्लेवर छान येतो ह्याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं साखर आणि थोडंसं हलकंसं मीठ आपल्याला टाकायचं आहे, कारण ह्याचा जो तडका असतो तो गोडसर असतो. आणि तडक्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणी छान उकळून घ्यायचं आहे.
ढोकळा थंड झाल्यानंतरच कटिंग करावा, नाहीतर त्याचे तुकडे पडू शकतात. थंड झाल्यावरती खूप छान कटिंग होतात आणि अतिशय सुंदर सॉफ्ट असा ढोकळा आता आपला थोड्याच वेळात तयार होणार आहे. आता मीठ टाकलेलं आहे आणि छान हे जे आपलं मिश्रण आहे ते उकळलं की गॅस आपल्याला लगेच बंद करून टाकायचे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपला ढोकळा 10 ते 15 मिनटं झालेले, छान थंड झालेला आहे. आता हा ढोकळा आपण एखाद्या ताटावरती किंवा कशावरती काढून घेऊया. ज्या साईड आहेत त्याच्या टीनमधून आपण सुरीच्या साहाय्याने मोकळा करून घेऊया आणि तुम्ही जेव्हा ताटात किंवा कोणत्याही एका सपाट भांड्यावरती टाकाल, टीन उलटा केलात की तो अगदी आहे तसा आपल्याला मिळणार आहे. आता पाहू शकता खाली अजिबात सुद्धा राहिलेलं नाही. साईडला माझ्याकडनं सुरी पूर्ण नीट फिरली नाही, त्यामुळे साईडला ते लागलेलं आहे आणि त्याचाही आपल्याला वापर कुठे करायचा आहे ते आपण पाहूयात. ढोकळा पाहू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे. अगदी लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत आवडेल असा स्पॉन्जी आणि सॉफ्ट सॉफ्ट ढोकळा आपला तयार आहे. आता छान कटिंग करून घेऊयात आणि ह्याच्यावरती जे तडक्याचं पाणी आपण तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तडक्याचं पाणी अगदी भरपूर टाकायचं, जेणेकरून जो ढोकळा आहे तो एकदम फुलला जातो आणि खायला एकदम छान लागतो. तुम्ही पाहू शकता आता छान कटिंग करून झालेले आहेत आणि हे जे छोटे छोटे पीस राहिलेले आहेत ढोकळ्याचे ते मी ढोकळ्याची चटणी बनवण्यासाठी यूज करणार आहे. चटणी ही अगदी वेगळी आहे, तुम्हाला ती देखील नक्कीच आवडेल. अगदी सुपर डुपर आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता मी तडक्याचं पाणी जे आहे ते या सगळ्या ढोकळ्यावरती पोर करून घेत आहे आणि भरपूर असं पाणी टाकायचं की जेणेकरून आपला ढोकळा जो आहे तो अगदी हलका फुलका होईल आणि खायला खूप छान लागेल. हा तडका जो आहे ना तो या ढोकळ्याचा आत्मा म्हटला तरी चालेल तो आहे. जोवर तुम्ही तडका टाकणार नाही तोवर तुमच्या ढोकळ्याला अजिबातसुद्धा चव येणार नाही. आणि या ढोकळ्यापासूनच बनवलेली जी चटणी आहे ती तर एक नंबरच आहे. त्याला काहीच टाकायचं नाही. अगदी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे
आणि ढोकळ्याचे जे तुकडे राहिलेले आहेत ते आपल्याला या चटणीमध्ये यूज करायचे आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हटला तरी चालेल चटणीचा आणि यामुळेच तुमची जी चटणी आहे ती टेस्टला वेगळी आणि अतिशय स्वादिष्ट अशी होणार आहे. अगदी नुसत्या चपातीबरोबर जरी खायची म्हटली ना तरी एकच नंबर. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि सगळ्यात महत्त्वाचा एक पदार्थ म्हणजे साखर.
तर साखर मी जवळपास 1.5 चमचा टाकलेली, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकून घेऊ शकता, परंतु थोडीशी जास्त साखर ह्याच्यामध्ये खूप छान लागते. आता पाहू शकता मी जी चटणी आहे ती बारीक करून घेतलेली, अगदी स्मूथ पेस्ट तयार करायची आहे पाणी टाकून. ह्याला तडका वगैरे काहीही द्यायचा नाही. हीच तुमची चटणी तयार झालेली आहे. खमंग ढोकळा खाण्यासाठी रेडी. अतिशय सुंदर आणि स्वादिष्ट रेसिपी. आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि हो, जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि अशाच खमंग आणि गावरान रेसिपी पाहण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सबस्क्राईब करून टाका. तर पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि व्लॉगसह. तोपर्यंत छान छान खात राहा. श्री स्वामी समर्थ.